Hello, good afternoon, welcome back to my channel. आणि आज आहे सॅटर्डे. सो आता जवळपास 1:30 वाजले आहेत आणि आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने. एक हँडलूमचं मार्केट लागलेलं आहे जवळपास, मला वाटतं प्रतापनगरच्या जवळपास आहे तो, म्हणजे बॅक साईडला. सो तिथे जाण्याचं ठरवलं, खूप दिवसापासून होतं डोक्यामध्ये आणि थोडंसं कसं आहे, डे पण स्पेंड होतो, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया. सो मी चालली आहे रश्मीबरोबर आणि अन्वीला पण घेऊन चालली, कारण इथून ॲक्च्युली मेन रोडनी जायची गरजच नाही पडत, आतमधल्या रोडनी पण जमतं जायला, म्हणून मी तिला घेऊन जात आहे. नाहीतर मेन रोडनी जर जायचं असले तर तिला नाहीच नेऊ शकत, कारण भरपूर ट्रॅफिक असते आणि दुपारला थोडंसं आतमधल्या रोडनी तशी पण ट्रॅफिक कमी असते आणि दुपारला फारच कमी असते, म्हणजे नाहीच्याच बरोबर असते. मॉर्निंगला खूप म्हणजे जवळपास अप टू 11 AMपर्यंत भरपूर ट्रॅफिक असते नागपूरमध्ये आणि तसंच संध्याकाळला पण असते. सो आता जवळपास 1:30 1:45 झाले आहेत. अन्वीला झोपवते आणि मग जवळपास 4 वाजे वगैरे आम्ही जाऊ. चला बघू आता काय काय मिळतं. जनरली तर सारखेच असतात हँडलूम, मी याच्या आधी पण भरपूर ठिकाणी गेल्या, पण म्हटलं चला असंच फिरून येऊया, छान वाटते फ्रेंड लोकांसोबत असं मधामधात फिरायला. आणि माझं कसं आहे ना, माझं आत्ता आत्ता हे सगळं असं एकटं फिरणं सुरू झालेलं आहे, कारण अन्वी थोडीशी स्टेबल झाली आहे तर ती राहू शकते कुठं नेलं तर, तेवढं पण स्टेबल नाही म्हणता येणार. ती आता तिथे गेल्यानंतर ती पडतच सुटेल, पण सोबत जर कोणी असलं ना तर थोडंसं एक बरं राहत. एकटं मी त्या दिवशी पण खूप जाण्याचा प्रयत्न केला, पण एकटं पॉसिबलच नाही होत, कारण असं वाटतं ना आपण सामान बघायचं, घ्यायचं की हिच्या मागे धावायचं, असं होऊन जातं ते. त्याच्यामुळे सोबत जर कुणी असलं तर मग बरं असतं. आणि अशा ठिकाणी जेंट्स लोकांना नेऊन काही फायदा नाही, हे एक्सपिरियन्स तुम्हाला पण आलं असेल, फार बोर होतात. <laughs> त्याच्यामुळे मग मी असं कोणतरी लेडीज बघते जे माझ्यासोबत येऊ शकेल. तयारी झाली आहे, मी केली आता, कारण अन्वी झोपली आहे, तर म्हटलं तयारी करून घेते. आणि एक पकडली पाण्याची आणि तिकडूनच मला दुसरं काम आहे, तर सो ते पण करून येणे आहे. बघू आता कसं काय होतं, जाताना करणं होईल किंवा मग येताना. आणि अन्वीला उठवते आता आणि मग निघू लवकरच, कारण जास्त संध्याकाळ करण्यात काही अर्थ नाही आहे. मग घरचे पण कामं असतात आणि कंटाळा येतो मग आल्याबरोबर कामं करणे. तर ऑलमोस्ट तयारी झाली, फक्त अन्वीला उठून तिची तयारी करून देते आणि मग निघू थोडा. सो भेटते मी तुम्हाला डायरेक्ट तिथंच गेल्यानंतर.
हात पकड.
मी माहित आहे का असा घेतलेला मीठ ठेवायसाठी.
हो, चांगलं होतं, पाजरत नाही मीठ त्याच्यामध्ये. पण माहिती आहे, तो झाकण जर फुटला ना, झाकण नाही देत, फक्त सिंगल. मागे मागे नुसतं झाकणसाठी मी गेली होती तिकडे मनीष नगरला.
हो, तू बघ किती सुंदर सेट वाटतंय. मस्त वाटतंय. सेटच आहे पूर्ण. हा मनवी, पकडून नेतात, पकडून नेतात. ये हात पकड. नाही, हात नाही लावायचं, हात नाही लावायचा ना. जागाच पाहिजे फक्त घरात ठेवायला, बाकी सामान तर पुष्कळ आहे. भैया, ऐसा एक ढक्कन नहीं मिल सकता क्या?
ढक्कन नहीं मिलेगा। वाईफाई पैसा डाल दे काय वाईफाई।
सो आम्ही पोहोचलो इथे. हा ॲक्च्युली त्रिमूर्ती नगरच्या बॅक साईडला मेन रोडपासून आणि काय हँडलूम्सचा आहे. थांब अन्वी, हात नाही लावायचं कुठे. हा,
आणि हे खूप वाटत
महाग राहतात, महाग असतात.
म्हणूनच मी ही ऑर्डर घेतली नव्हती. खूपच
खूप महाग असतात. सिरॅमिकचं म्हटलं की ते.
हे आवडलं मला खूप.
हो ना, छान वाटते. हा वेळे
खूपच सुंदर आहे. घ्यायचंच आहे ना मला.
तो आपला मनीष नगरला लागते तो ना.
हो हो हो, तिथे विचारलं तुझे.
हो, तिथे पण लागते.
पण माहिती आहे का, हे कलर जातात.
हो का?
हम्म. मी म्हणजे एक डाळघोडणी घेतली आहे, असं छान कलर कलर बा घरी घेऊन दिली.
घेतलाय कोणी ओळखीमध्ये? हां हां हां, अच्छा, इथूनच घेतली का?
हो, इथूनच घेतली आहे मस्त हँडलूम मधून. तर यूज केल्यानंतर तुम्ही वाईटच येऊन गेली.
अन्वी,
नाही बस, बेट बेट, बसा बसा बसा, तुझ्यासाठीच घ्यायची आहे, बसा बसा.
बस, बसून पा.
हा, अरे वा,
कितने की है अंकल ये? राहू दे, गावच्या लाकूडवाल्याकडून बनवून.
बनवून मग आता त्याचे फोटो काढून घ्या, असं डिझाईन बघा. हो, आपण किती राहते पुरातन काळासारखं वाटत आहे ना हा.
हो हो, नाही चांगले वाटतात माहिती आहे का इंटिरियरसाठी.
हं? हो, खूपच सुंदर वाटत आहे.
हा प्लायवूड यूज किती खूपच पातळ आहे बघ.
प्लायवूड आहे. असं वाटलं की पहिलीच्या काळामध्ये नव्हते कशा पेट्या पेट्या टाईपच, पण हा हलका आहे.
आतमधलं मग जास्त हेवी नाही ठेवू शकत काही.
हं?
किंमतच किंमत.
झाकून ठेवायसाठी.
3000. घेते का?
काय पण ठेवतात, ज्वेलरी वगैरे पण ठेवतात त्याच्यात.
हो, ज्वेलरी पण आहे. कितीला आहे?
<clears throat>
150 का?
हा.
इकडे तिकडे फिरण्यापेक्षा एका डब्यात ठेवून टाकायचं असं चांगलं आहे.
हो, खेळायचं नाही आणि हे ना असं याच्यावर पण अवेलेबल आहेत, ॲमेझॉन वगैरेवर तिखट मिठाचे.
हो का? हां हां. हम्म. हम्म.
पण पाणी लागल्यावर खराब होत असेल, माहिती आहे का?
हो, तेच तर ना.
मॉइश्चर पकडत असेल ना.
कलर गेला आमचा. ते आम्ही डाळ घोडणी घेतला का घरी ब्रह्मपुरीला पाहिलं ना तुम्ही? ती डाळ घोडणी इतकी छान दिसत होती, मस्त. कलरच गेला तो.
हो, तसंच सांगतात. आता माहिती आहे का, हेच ना गावाकडे ते ठेल्यावर वगैरे विकायला आणतात.
हो हो.
बरोबर बार्गेनिंग केली ना, ते एकदम कमी प्राइस मध्ये देतात.
हम्म.
हे बघ, हे छोटेवाले पण छान आहेत.
विचारली तिच्या.
हा.
हो. गालीचा मला काही हिरवा नाही, मी गालीचा मॅक्सिमम हिरवा वाला गालीचा घरचा वाला फोन केला होता काल नाही का, गालीचा खातो होता हिरवा. मी नाही पाहिजे हिरवा. टाइम तो होईल का मला मॅच नाही होईल ना. हा.
बोलिए मैडम।
आगच पूजा ते विचारून बरं यावर पायदान पण छान.
हम्म.
हे किती मध्ये आहे गालीचा?
ये 3500 का मैडम, 2800 में आता है डिस्काउंट पे।
हे 2800.
हम्म.
5-7 का साइज रहेगा और वॉशेबल रहेगा, कभी भी गंदा हुआ फुल पानी से धो सकते हैं। बाकी इसमें क्वालिटी के हिसाब से रेट सबके अलग अलग है।
असाच घेतला का? हा मागवून असाच 2800.
एक नरमवाला येतो जो फोल्ड करता येतो प्रॉपर असा.
हा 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 हा.
हे कडकवाला, हे फक्त राऊंड करता येतात.
त्याच्यामधून नाही का?
अन्वी, ठेवून दे, ते काका रागवतात.
<laughs>
आणि हे
रहने दो बेटा, उठा लेंगे, रहने दो आप, रहने दो आप, रहने दो।
हा, असू दे. ये ये.
ये वाला तो 15,000 का 12,000 में आएगा मैडम।
हा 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 नरम आहे.
15,000 का आहे?
हाँ, ये सिल्क में आता है मैडम, इसलिए ये महंगा है।
बापरे, 15,000.
ऐसा
हाँ,
काश्मीरकडे वगैरे यूज करतात.
हो, याची प्रिंटच तशी आहे ना आता.
ये कश्मीरी कारपेट जो होता है ना मैडम, ये वैसा भी है।
हम्म.
हम्म.
इसमें बड़ा चाहिए तो बड़ा ये आपको लगा 25,000 का आएगा।
यामधून सगळ्यात कमी किंमत वाला कोणता आहे?
सबसे कम में यही वाला है मैडम।
हेच आहे.
जी।
आणि साड्याच आहेत ना. अन्वी, जाऊ नाही.
हे आता निघाल्या बघा अशा साड्या.
हो हो.
असं दाखवायला.
ते कसं आहे, या स्टेटमधले त्या स्टेटमध्ये फेमस होत आहेत आता, असं सुरू आहे ट्रेंड.
हा. हो हो. हम्म.
तुझं तुझं आणत आहे ते काका आणत आहेत. हा आणत आहेत. हे ठेवून घेशील.
साईड.
कुठे गेली
ठीक आहे.
ते बघ, तुझ्या साईजची आली.
ठीक है,
दो ही कलर है.
ये डिज़ाइन और है, साइज देख लो पहले आप।
कहाँ से लाए था आपने? उधर है क्या शॉप?
हाँ, उधर भी देख सकते हैं आप, दोनों तरफ है।
अगर उधर चौधरी जाके देख लेते ना फिर.
ठीक, आपके लिए भी दिखा दूँ,
ऐसे जाके. क्या प्राइस में ये?
सब अलग अलग रेंज में। ये 650 के रेंज में है ज्वेलरी में। इसी के अंदर आपको विदाउट ज्वेलरी होना तो 600 में आएगा विदाउट ज्वेलरी में। रैप का पैडिंग में वॉशेबल है। इसमें विदाउट पेंडिंग में इसमें आता है 500 में।
काय नाही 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 नाही, मी चालली, मी चालली. ते तुझं कामाचं नाही ना, खेळतात तुला. ते बाबा आले, बाबा येत आहेत. चल चल, बाबांकडे नेऊन देते. चल. हे खात नाही तो. आली घरी जवळपास 5:30 वाजले असता. काहीच घेतलं नाही मी, फक्त अन्वीने थोडंसं त्रास देणं सुरू केलं तर तिला ते जे आपलं चिवडा असतो ना मिक्सवाला, थोडंसं गोड तिखट आंबट असं, हे पण भरपूर महाग दिलं, 100 रुपये पाव. वेळेवर आणि ती खात बसली आणि हा खेळणं घेऊन बस त्याच्याच मागे लागली आहे. नाही दूध प्यायला तयार आहे आणि नाही. ॲक्च्युली सेम खेळणं तिच्याकडे आहे, अर्जुनीमध्ये ठेवलेला आहे तो. तेव्हा तिला तेवढं समजत नव्हतं, पण आता तिने तो घेऊन मागितला तर मग घेऊन दिला. ॲक्च्युली तिला जे बबल्सवाले असतात ना, गन बबल्सवाले, ते दिसल्यानंतर दुकानदारी इतका चसका लावत होता लहान मुलांना की घेतलं पाहिजे म्हणून. दोन, एक मुलगा आणि एक मुलगी होती त्याच्याजवळ आलेले बघायला. आईवडील मे बी दुसऱ्या शॉपमध्ये असणार. एवढं म्हणजे त्यांनी असं ह्या करण्याचा प्रयत्न केला की घेतलं पाहिजे म्हणून. बापरे, मी मग बोलले पण त्याला, म्हटलं काय आहे म्हटले. आणि ते सगळं बघून अन्वी पण मग घेऊन दे, घेऊन दे, घेऊन दे. देऊ का दुकानदाराकडे नेऊन देऊ वापस?
तो खेळना पडून जाईल खाली, मी आणून नाही देणार, खाली पडून जाईल. जवळपास वाजले आहे संध्याकाळचे 8 आणि अजून माझं स्वयंपाक व्हायचा आहे. कारण आलो आम्ही मगाशी, म्हणजे मी आले तेव्हापासून काही ना काही खायचं खाणं सुरूच आहे. मगाशी जो चिवडा दाखवला खरंच खूप सुंदर आहे, थोडंसं महाग झालं पण एवढं सुंदर आहे ना, मी मस्त बड्या प्लेटात घेऊन खाल्लं. त्याच्यानंतर अजून येताना सगळ्यांच्या आवडते, कुणाकुणाला आवडतं ते स्कूलमध्ये असताना नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे घरी पण असतात, पण जे असतं ना एक बाहेरचं खाल्ल्याशिवाय एक तृप्त नाही होत माणूस, ते तसं वाटतं ते जसं बाहेरची पाणीपुरी खाल्ल्याशिवाय असं मनाला शांती मिळत नाही, तसं ते फिंगर्सचं असतं.